झालं, काढतो आता तुझं.
झालं का?
काढ म्हणले डॉक्टर, काढू का?
का? आजा येते, आजा आजा.
हा काढ काढ. तर मित्रांनो, तर तुमच्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो मित्रांनो. मित्रांनो, सगळ्यात आनंदाची बातमी तुम्हाला मी आता देणार आहे, कारण विषय काय झालेला आहे, मला आता डॉक्टरचा फोन आला होता की दशरथ शुद्धीवर आला आहे, तुम्ही या लवकर. आणि त्याचं व्हेंटिलेटर वगैरे म्हणजे ते काढलेलं आहे, मशीन बिशीन BP वगैरे काय त्याचा नॉर्मल यायला लागला आहे. तर मी डायरेक्ट आता दशरथकडे चाललो आहे. तर तुम्हाला नक्कीच दाखवतो मित्रांनो, आपण जे कार्य केलं त्या कार्याला नक्कीच मित्रांनो फळ आलेलं आहे. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ वॉच करा. मी आयुष्यपाशी आलो इथं.
बोला.
आलाय शुद्धीवर?
हो, आले या.
आलो आलो.
दशरथ, हे कोण आलेत बघ, कोण आलेत?
दशरथ झाला ना बरा?
हा. झालं इथं.
हा देतोय तुला मोबाईल. तर मित्रांनो, बॅक कॅमेरा तुम्हाला आता व्हिडिओ दाखवतो मी.
देतो बघा. काय?
काय झालं रे बाळा, झालं का आता?
भाऊ होत. झालं, आजा येते.
आता दुखतंय आता? नाही दुखत?
दुखतंय.
हा दुखत नाही ना आता?
नाही दुखत.
हा BP वगैरे नॉर्मल येते का?
आजा येतोय का?
हो, स्टेबल आहे.
आजा येतोय का?
होते होते होते. मित्रांनो, एवढा आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी, कारण दशरथ शुद्धीवर आलेला आहे. थोडं रडतोय, नेहमीसारखंच करतोय, पण दशरथ शुद्धीवर आलेला आहे मित्रांनो. एवढंच चांगलं आहे तुम्हाला. त्या डोळ्यात पाणी आहे, मला बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता. काय झालं रे मला बाळा, काय झालं रे दशरथ?
येतो आजा.
रडू नको, रडू नको, येते. तर मित्रांनो, त्याच्या डोळ्यात पाणी आले मला बघून.
आजा कुठं आहे?
खरंच तुमच्या सर्वांची मदत आणि माझी मेहनत आणि पांडुरंगाचा आशीर्वाद मित्रांनो आपल्या कामी आलेला आहे. तुम्हाला एवढंच हात जोडून कळकळीची विनंती करतो, अरे काटो की दशरथचं जे मी स्वतःला दोष देत बसलो होतो की दशरथची तब्येत बिघडली असेल, दशरथला काय झालं असेल, पण मित्रांनो पांडुरंगाचा चमत्कार आज मला पाहायला मिळालेला आहे आणि दशरथ सुखरूप बरा झालेला आहे मित्रांनो.
आजा.
तर लय भारी वाटतंय मला, दशरथ बरा झालेला आहे. आणि जवळपास 24 तासानंतर तो शुद्धीवर आलाय मित्रांनो. डॉक्टरने जे सांगितलं होतं दशरथचे कोम्यामध्ये जाऊ शकतो, हृदय बंद पडू शकतो, आणि ते इंजेक्शन दिल्यानंतर जे आपलं हे आहेत वेन जे असं फुग्यासारखं थोडं थोडं फुगत असतात, तर त्यावेळेस थोडा धोका असतो मित्रांनो. पण सगळ्या गोष्टी एकीकडे मित्रांनो, आज लय आनंदाचा दिवस आहे आपल्यासाठी. पहिली गोष्ट दशरथचा शुद्धीवर आलेला आहे, आणि दुसरी गोष्ट दशरथची आई त्याला भेटासाठी लवकर येत आहे. दशरथची आई सुद्धा त्याला भेटासाठी लवकर आश्रमला येत आहे, सॉरी हॉस्पिटलला येत आहे मित्रांनो. आणि दशरथ शुद्धीवर आलेला आहे. तर जेवढ्या लोकांनी घरात बसून दशरथसाठी देवापुढे प्रार्थना केली त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो मित्रांनो. आणि ज्यांनी ज्यांनी त्याच्या हॉस्पिटलसाठी मदत पाठवली त्यांचा सुद्धा मनपूर्वक आभार व धन्यवाद व्यक्त करतो, कारण त्यांच्या मदतीमुळे या सगळ्या गोष्टी शक्य झालेल्या आहे. आज आपल्या समाजकार्य परिपूर्ण झालेलं आहे मित्रांनो. त्याचं एक आणि एकमेव कारण आहे तुम्ही, मी आणि आपला देव. तर मित्रांनो, दशरथ शुद्धीवर आलेला आहे.
आजा कुठं?
लवकरच आपल्याला डिस्चार्ज मिळेल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच याची आई येत आहे, याच्या आईसोबत आपण व्हिडिओ नक्कीच घेणार आहे. जेवण करायचं तुला?
काय
जेवण द्या म्हणले का? जेवण द्या म्हणले का?
हो हो हो.
चालतंय चालतंय, देऊ जेवण. जेवण ऑक्सिजन काढा म्हणले का?
शुद्धीवर असेल तर द्यायला काहीच प्रॉब्लेम नाही.
तर आपण मित्रांनो याला नक्की जेवण वगैरे देऊया. आणि कशा प्रकारे आज व्हिडिओ मधनं दाखवणार आहे. तुमच्या सर्वजण तुम्ही ह्या व्हिडिओची वाट बघत होता, तुम्ही सर्वजण आवर्जून ह्या व्हिडिओची वाट बघत होता. बरेच जणांनी कमेंट केल्या दशरथला काहीच होणार नाही, तुम्ही काळजी करू नका, दशरथ सुखरूप बरा होईल, स्वामींचा आशीर्वाद आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, बाळूमामाचा आशीर्वाद आहे.
बाबा बाबा
एक देव सोडला नाही मित्रांनो, प्रत्येक देवाच्या पाया पडलो आणि तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम जायचं दशरथला बरं केलेलं आहे आणि दशरथ सुखरूप बरा झालेला आहे मित्रांनो.
जायचं का बाबा? बाबा
तर एवढं तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. आज आपल्याला खूप आनंदाचा दिवस आहे आणि हा आनंदाचा दिवस मी माझ्या आयुष्यात कधीच विसरणार नाही, कारण दशरथ हा 100% बरा झालेला आहे.
बाबा बाबा
आणि दशरथ बरा झाल्यानंतर मला जो आनंद होतो मित्रांनो, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आज मला मनापासून खुशी आहे, मनापासून एकदम बरं वाटतंय की दशरथची तब्येत मित्रांनो सुधारलेली आहे. दशरथ आपला शुद्धीवर आलेला आहे आणि त्याची ट्रीटमेंट छान अशी या ठिकाणी झालेली आहे मित्रांनो. माझा तुम्हाला बोलण्याचा ज्या प्रकारे मी बोलतोय त्यावर तुम्हाला माझा आनंद मित्रांनो कळत नसेल, पण दशरथ भर तो रडतोय, पण मला रडू देतो, पण तो नीट झालेला आहे. माझ्यात एवढंच मला मनात समाधान आहे मित्रांनो. वेळ न घालवता दशरथला जेवण त्यांनी द्यायला सांगितले, लगेच जेवण देऊया मित्रांनो. मी खालीच बसलेलो होतो आपल्या देवाच्या गणपतीच्या मंदिरापाशी, विठ्ठलापाशी बघत, तेवढ्यात मला डॉक्टर साहेबांचा फोन आला की दशरथ पूर्णपणे शुद्धीवर आलाय, तुम्ही लगेच या, त्याला जेवण द्यायचं आहे. ऑक्सिजन मास्क वगैरे काढून आपण जेवण देऊ मित्रांनो. कारण 24 तास, अगोदर 8 तास उपाशी ठेवलं, त्याच्यानंतर 24 तास दशरथ शुद्धीत नव्हता आणि आता दशरथ शुद्धीत आलेला आहे.
बाबा का?
तर नक्कीच त्याला आपण जेवण देऊ मित्रांनो. तुमचं मित्रांनो खरंच देवास तुमचं जेवढा आभार व्यक्त करावं तेवढा आभार कमी आहे मित्रांनो. कळकळीची विनंती, तुम्ही माझ्या मान दिला आणि पंढरपूर अनाथाश्रममधील एका अनाथ सदस्याचा आपण जीव वाचवलेला आहे मित्रांनो. आणि एक अनाथ सदस्याचा जीव वाचवल्याचं सगळ्यात मोठं पुण्य नक्की तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. मी एक माध्यम होतो, देवाचा आशीर्वाद होतो आणि तुमच्या पैशामुळं हे सगळं शक्य झालं मित्रांनो. तर कळकळीची विनंती मला मान्य देऊन मला सहकार्य केल्याबद्दल मित्रांनो तुमचा आभार व धन्यवाद व्यक्त करतो. असंच सहकार्य पाठबळ राहू द्या मित्रांनो तुमच्या सगळ्यांच्या पुढं. या ठिकाणी मित्रांनो मी नतमस्तक होतो, कारण हे सगळं झालेलं आहे फक्त आणि फक्त तुमच्या मदतीमुळे मित्रांनो.
बाबा का? बाबा आजा.
तर तुमच्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो मित्रांनो. असंच सहकार्य केलं आणि आज दशरथ जीव वाचलेला आहे मित्रांनो. वेळ न घालवता त्याला आपण जेवण देऊया मित्रांनो. झालं, काढतो आता तुझं, काढ म्हणले डॉक्टर, काढू का?
झालं का? का? आजा आजा आजा.
हा काढ काढ. तर मित्रांनो ऑक्सिजन मास्क डॉक्टरांनी काढा म्हणलेत, कारण आता काय ऑक्सिजनची गरज नाही त्याला. आणि त्याला पहिलं जेवण द्या म्हणलेत आणि जेवण सुद्धा जाग्याला आले. तर मित्रांनो त्याला जेवण आपण नक्की देऊया. दशरथ उठ बाळा, उठ, जेवण करायचं.
आजा कुठं आहे?
येत येत हळूहळू हळू, मागं सर, मागं सर, मागं सर.
बाबा ए बाबा आजा इस आजा
हा जेवण करायचं ना, हा बस.
आज्या कुठं?
येते येते.
बिस्किट घेऊन येते.
येते, 2 मिनिटं. काय खातो तू यातलं?
गुलाबजामुन, पापड, भजी.
गुलाबजामुन पापड नाही खायचं आपल्याला आता.
आज्या, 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 आज्या.
पहिलं काकडी खा.
आज्या कुठं आहे?
हात बघू.
येत आहे का?
हा खा. वाटाणा खातो वाटाणा दशरथ? टिपे पहिला डाळ चांगलं असतं.
जायचं का आज्या?
जाऊ आता, झालं आपलं, तू नीट झाला, आता आपण जायचं आश्रमला.
बस आज्या.
येतं येतं, धर एक घास खा, जेवण कर बाळा.
आज्या. ए,
जेव. मित्रांनो, अगोदर आपण याला 8 तास उपाशी ठेवलं, कारण त्याच्या 8 तास उपाशी आणि शुद्धीमध्ये नसतानाचे 24 तास उपाशी. तर मित्रांनो, कसं ह्याला सहन झालं असेल मी विचार करू शकत नाही. पण नक्कीच मित्रांनो, या आजच्या प्रामाणिक प्रयत्नाला देवाचा चमत्कार घडून आलेला आहे आणि देवाचा चमत्कार अशा प्रकारे मित्रांनो घडतो.
ककडी.
खरंच खूप आनंद मला ह्या गोष्टीत होतोय आणि दशरथ आपला नीट झालेला आहे मित्रांनो. देतो. तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतोय मित्रांनो, की तुम्ही दशरथसाठी प्रार्थना केल्या, दशरथसाठी मदत पाठवली आणि आता दशरथ नीट झाल्यानंतर आपण लवकरच आज दशरथला आश्रमला घेऊन जाणार आहे मित्रांनो.
आज्या.
तर मित्रांनो, हे तुम्ही म्हणता सलमान भाऊ तुम्ही सारखंच का रडताय, तर मित्रांनो मी रडत नाहीये, हे माझे आनंदाश्रू आहेत. आनंदाश्रू का आहेत मित्रांनो? एक अनाथाचं जीव वाचवण्याचा प्रयत्न माझा यशस्वी झालेला आहे आणि तो प्रयत्न यशस्वी करण्यामध्ये सगळ्यात मोठा हातभार तुमचा आहे. एक अनाथाचं जीव वाचवण्यामध्ये मी 100% आज यशस्वी झालोय आणि त्या माझ्या यशाचे सर्वजण तुम्ही पाठबळ दिलं, तुम्ही सर्वांनी हातभार दिलं आणि तुमच्यामुळे या सगळ्या गोष्टी मित्रांनो शक्य झालेत.
आज्या.
तर याचा आशीर्वाद तुम्हाला ज्यांनी ज्यांनी मदत पाठवली, ज्यांनी देवापुढे प्रार्थना केल्या, ज्यांनी मनापासून आपल्यासाठी प्रे केलं, त्यांना याचा आशीर्वाद कधीच मित्रांनो कमी पडू देणार नाही. तर पुन्हा एकदा मी इमोशनल झालोय, फक्त माझे आनंद अश्रू आहे, मी जास्त काय बोलणार नाही. पण आज याचा जीव वाचवताना सगळ्यांचा सपोर्ट आपल्याला भेटलेला आहे आणि तुमच्या सपोर्टमुळे आज मी सुद्धा खूप आनंदी आहे मित्रांनो, कारण ह्याचा जीव मी वाचवण्यासाठी यशस्वी झालेला आहे मित्रांनो. आणि याचा जीव वाचलेला आहे, लवकरच आपल्याला डिस्चार्ज मिळेल असं सुद्धा डॉक्टर म्हणलेत. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं मनपूर्वक आभार व धन्यवाद व्यक्त करतो. तुमचे आभार शब्दात मी व्यक्त करू शकत नाही, पण ते शब्दसुद्धा कमी पडतात. तरीसुद्धा मित्रांनो मनापासून तुम्हाला सगळ्यांना नतमस्तक व्हायचा माझ्या मनात विचार येते, पण तुम्ही सर्वजण मला कधी भेटणार, ज्या ज्यावेळेस तुम्ही मला भेटताल मित्रांनो तुम्हाला सर्वांना मी नतमस्तक होईल. कारण मित्रांनो माझा एक प्रयत्न होता एका अनाथाला जीवनदान देण्याचा, ते जीवनदान देण्यात मी यशस्वी ठरलोय आणि हे सर्व सगळं खरीचा वाटा, हे सगळं पुण्याचा वाटा तुमचाच आहे. मी फक्त माझा वेळ दिला, पण सगळ्यात महत्त्वाचे मौल्यवान वस्तू म्हणजे पैसे तुम्ही दिल्यात, तर तुमचा आभार व धन्यवाद व्यक्त करतो. आणि विठ्ठलाचं कधीच मी विठ्ठला भगवंताला मी विसरणार नाही, कारण त्यांना अशा वेळेत माझी खूप साथ दिलेली आहे. विठ्ठलाप्रमाणे तुम्ही सुद्धा साथ दिलेली आहे. तुमच्या सर्वांचं मित्रांनो मनपूर्वक आभार व धन्यवाद.